नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, प्राचीन ज्ञान प्रणालीतील प्रायश्चित्त आणि दंड यामधील आपण दंड ही संकल्पना, त्याचे प्रकार, महत्त्व समजून घेणार आहोत. भारतीय ज्ञान परंपरेतील दंड ही संकल्पना न्याय, नीती आणि सामाजिक शिस्त राखण्यासाठी वापरली जाते. दंड म्हणजे एखाद्या व्यक्तीने केलेल्या चुकीच्या कृत्यासाठी दिलेले शिक्षेचे स्वरूप, ज्यामुळे त्या व्यक्तीला सुधारण्याची व समाजात पुन्हा सन्मानाने वावरण्याची संधी मिळते. मनुस्मृतीमध्ये सांगितले आहे, दंड म्हणजे समाजात धर्माचे, न्यायाचे आणि नीतीचे पालन करण्यासाठी आवश्यक ती शिक्षा. दंड हे समाजातील अनुशासन टिकविण्यासाठी वापरले जाते. महाभारतामध्ये सांगितले आहे, दंडच प्रजेचे शासन करते. तोच अनुशासन, न्याय आणि व्यवस्था राखण्यासाठी प्रमुख आधार आहे. गौतम धर्मसूत्रांच्या मते दंडाची रचना ही प्रजेमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आहे. कौटिल्यांच्या मते राज्यव्यवस्थेतील न्याय आणि अनुशासन टिकविण्यासाठी दंडाची अंमलबजावणी महत्त्वाची आहे. योग्य प्रकारे दंड लागू करणे हेच खरे धर्म आहे. आता आपण दंडाचे प्रकार जाणून घेऊया. शारीरिक दंड, आर्थिक दंड, तपस्या किंवा प्रायश्चित्त, सामाजिक दंड, मानसिक दंड. यानंतर आपण दंडाचे स्वरूप काय आहे हे जाणून घेऊ. शारीरिक दंड, ज्यात चुकांसाठी कठोर शारीरिक शिक्षा दिली जाते. आर्थिक दंड, ज्यात गौतम धर्मसूत्र आणि कौटिल्य अर्थशास्त्रात आर्थिक दंड हा चूक सुधारण्यासाठी प्रभावी मार्ग मानला आहे. तपस्या किंवा प्रायश्चित्त, ज्यात काही चुकांसाठी कठोर तप किंवा प्रायश्चित्त सांगितले जाते. सामाजिक दंड, ज्यात समाजातून वाळीत टाकणे किंवा प्रतिष्ठा कमी करणे. मानसिक दंड, स्वतःच्या चुकीबद्दल ग्लानी वाटणे आणि ज्यातून सुधारणा करणे.
आता आपण प्राचीन भारतीय ग्रंथातील दंडाचे महत्त्व जाणून घेऊया. अनुशासन, ज्यातून समाजात नियम आणि शिस्त राखणे हे महत्त्वाचे आहे. न्याय, ज्यातून गुन्हेगारांना त्याच्या कृतीसाठी योग्य शिक्षा देऊन बळी पडलेल्या व्यक्तीला न्याय मिळवून देणे. सुधारणा, ज्यातून गुन्हेगाराला त्याच्या चुकीची जाणीव करून देणे आणि सुधारण्याची संधी देणे. आत्मसंयम, ज्यातून दंडामुळे व्यक्तीला आपले वर्तन सुधारण्यासाठी प्रोत्साहन मिळते. सामाजिक स्थैर्य, ज्यातून दंडाच्या माध्यमातून समाजात शांतता, स्थिरता प्रस्थापित होते. भारतीय ज्ञान परंपरेतील दंड ही एक नैतिक आणि सामाजिक व्यवस्था असून ती व्यक्तीच्या सुधारणेवर भर देते. कौटिल्य धर्मशास्त्र, अर्थशास्त्र आणि स्मृतिग्रंथामध्ये दंडाचे स्वरूप, उपयोग आणि महत्त्व यांचा स्पष्ट विचार मांडला आहे. दंड हा केवळ शिक्षा नाही, तर तो सुधारणा, न्याय आणि शांतीचा मार्ग आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर एक प्रश्न दिसेल, त्याचे उत्तर द्या. भारतीय ज्ञानप्रणालीमध्ये दंड कशाशी संबंधित आहे? पर्याय ए, अनुशासन, नैतिक आणि सामाजिक व्यवस्था. पर्याय बी, तर्कशास्त्र आणि विचार प्रक्रिया. पर्याय सी, धार्मिक आणि सांस्कृतिक ज्ञान. पर्याय डी, आर्थिक व्यवस्था. याचे योग्य उत्तर आहे अनुशासन, नैतिक आणि सामाजिक व्यवस्था. भारतीय ज्ञान परंपरेतील दंड ही एक अनुशासन, नैतिक आणि सामाजिक व्यवस्था असून ती व्यक्तीच्या सुधारणेवर भर देते. चला तर आता आपण आजच्या भागाचा सारांश बघूयात. प्रायश्चित्ताच्या आधारे व्यक्तींना त्याच्या चुकीच्या वर्तनाचे परिणाम समजतात, तर दंडाच्या माध्यमातून कायद्याचे पालन करण्याची गरज अधोरेखित होते. उदाहरणार्थ, पर्यावरणीय नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना आर्थिक दंड आणि वृक्षारोपणासारखे प्रायश्चित्त दोन्ही दिले जातात. प्रायश्चित्तामुळे व्यक्तींना स्वतःला सुधारण्याची संधी मिळते, तर दंडामुळे समाजात न्याय टिकतो. उदाहरणार्थ, गुन्हेगाराला शिक्षा दिल्यानंतर त्याला पुनर्वसनाच्या माध्यमातून समाजाचा भाग बनण्याची संधी दिली जाते. प्रत्येक कालानुरूप प्रायश्चित्ताचे आणि दंडाचे स्वरूप कठोर होत गेलेले दिसते. याचे कारण म्हणजे केवळ समाजात झालेला बदल होय. आज याचा विचार तसाच स्वीकारून चालणार नाही. संविधान हे न्यायग्रंथ म्हणून भारतीय लोकशाहीने स्वीकारले आहे.
यामुळे त्यातील न्याय व्यवस्था हीच धर्मग्रंथाप्रमाणे सर्वोपरी स्वीकारणे हिताचे आहे. आज प्रायश्चित्त म्हणून मानसिक आणि वैचारिक शुद्धतेसाठी ध्यान, योग आणि समुपदेशनासारख्या तंत्राचा वापर करावा. तर शाळांमध्ये नैतिक शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना चुकांमधून शिकण्याची शिकवण दिली जावी. तर आज दंड व्यवस्थेचे स्वरूप म्हणून फक्त शिक्षा न देता समाजोपयोगी सेवा किंवा पुनर्वसनाचे कार्यक्रम सुरू करावे आणि कारागृहांना सुधारगृहामध्ये रूपांतरित करावे. त्यातून सुधारित, न्यायाधिष्ठित आणि सामंजस्यपूर्ण समाज घडवता येईल. धन्यवाद.